आई राजा उदे. बाईच्या खांद्यावर कोरडान बाईचा शिवानी चालाय गाडा. बाईच्या खांद्यावर कोरडान बाईचा शिवानी चालाय गाडा. बाईचा नवग लाख गाडा गे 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 नवग लाख गाडा. बाईचा नवग लाख गाडा गे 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 नवग लाख गाडा. भोळ्या भक्ताचा परवडान भोळ्या भक्ताचा पडवडा. भोळ्या भक्ताचा परवडान भोळ्या भक्ताचा परवडान. चोळी पातळ बाईला धाडा गे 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 पातळ बाईला धाडा. चोळी पातळ बाईला धाडा गे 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 पातळ बाईला धाडा. रथ निघाला धडा धड रथ निघाला धडा धडा. रथ निघाला धडा धडा रथ निघाला धडा धडा. लिंब नारळ वटीला सोडा गे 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 नारळ वटीला सोडा. लिंब नारळ वटीला सोडा गे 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 वटीला नारळ सोडा. गावचा पाटील आडवा धाडान गावचा पाटील आडवा धाडा. गावचा पाटील आडवा धाडान गावचा पाटील आडवा धाडा. म्हणती चंद्र हाल्या सोडा गे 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 चंद्र हाल्या सोडा. म्हणती चंद्र हाल्या सोडा गे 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 चंद्र हाल्या सोडा. गाडवान पोतराजा आडवा धाडान गाडवान पोतराजा आडवा धाडा. गाडवान पोतराजा आडवा धाडान गाडवान पोतराजा आडवा धाडा. हळदी कुंकाचा फेका सडा गे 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 कुंकाचा फेका सडा. हळदी कुंकाचा फेका सडा गे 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 कुंकाचा फेका सडा. बाईच्या खांद्यावर कोरडान बाईचा शिवानी चालाय गाडा. बाईच्या खांद्यावर कोरडान बाईचा शिवानी चालाय गाडा. बाईचा नवग लाख गाडा गे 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 नवग लाख गाडा. बाईचा नवग लाख गाडा गे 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 नवग लाख गाडा. आई राजा उदे उदे.